घ्या. काय आणलंय?
सर, कौशलजी.
भाऊ इकडे ना. हो, इकडे ना.
असे कापडीच येतात, लेदर मध्ये कापडीच येतात.
काय नाही बघा, बघा, चला घ्या. ये ना भाऊ, मी तुला आव्हान दिलंय.
कितीला आहे?
हो, या इथं.
ते जास्त नव्हते आणायचे हो.
दिसतंय का आधी या या इकडे, इकडे चला भाऊ, भाऊ या. प्रमोद या.
जितू शेट्टी या इकडे.
गुडघे टेका लागेल खाली
हो, या साहेब.
तिथं काय आता दळवी घेऊन दळवी चल जाऊ.
कापडच नाही यार, एवढं तुम्हाला सोचलं बाकी शायनिंग थोडं कुर्ती बिडती घालून शायनिंग फोटो.
एक साथ खाली कशा होत पवार, खाली बी जा बरं का, खाली पण लय बाटली लाजू काय तर.
इवनिंग में तीन चार जन को पेनलाइज कर दिया ना आज, will message will be viral. And
ते मागच्याकडे बॅग आहे ना, तशी बॅग पाहिजे.
there is a one section, Maharashtra Police Act one zero four A one.
पण फाटणार.
So even against two three person you can launch F I R. I I message you that exact uh, one zero one or one Maharashtra Police. This is simple. Yes, public creating public nuisance.
परत फाटणार. कुणाकडे आहे का? तिकडे मागायचं टेन्शन सगळं त्यांचं, कारण तिथला आतला कचरा तर निघणार नाही तो तिथला, म्हणून तिथे जायचंय.
मॅडम विचार ना दादा महिना.
हो, अभिनंदन तुमचं अध्यक्षपद भेटल्याबद्दल.
तुंगार्ली डॅम या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यामध्ये तुंगार्ली गावचे ओंकार तरुण मंडळ, त्याचप्रमाणे मावळ वार्ता फाउंडेशन आणि लोणावळा नगरपालिकेचे सर्व कर्मचारी. आज हा परिसर आपण बघतोय, अतिशय सुंदर परिसर आहे, परंतु या ठिकाणी जे पर्यटक येतात तर माझं पर्यटकांना आव्हान आहे की तुम्ही या या निसर्गाचा आनंद घ्या, परंतु या ठिकाणी जे बाटल्यांचा कच पडलेला आहे तर अशा ज्या वाईट गोष्टी आहेत त्या या ठिकाणी करू नये, एवढं मी आजच्या दिवशी या ठिकाणी सगळ्यांना आव्हान करते. कारण दरवर्षी आम्ही या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवतो आणि एवढाच आम्हाला बाटल्यांचा थर दिसतो. तर कृपया या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांनी असं कुठलाही प्रकार करू नये असं माझं जाहीर आव्हान आहे आणि याच्या पुढील काळात त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
आज तुंगार्ली धरण परिसरामध्ये नगरपालिका, त्याचप्रमाणे ओंकार गणेश तरुण मंडळ, मावळ वार्ता फाउंडेशन या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आपण या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली. ॲक्च्युली लोणावळा शहरामध्ये बरेचसे पर्यटक येत असतात किंवा या ठिकाणी धरण परिसरामध्ये स्थानिक लोकसुद्धा इथं आनंद लुटायला येत असतात, संध्याकाळी किंवा सकाळी फिरायला येतात. परंतु माझी सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की आपण या ठिकाणी निसर्गाचा आनंद घ्या, परंतु इथं निसर्गाला आपण प्रदूषित करू नका. बाटल्या असतील, रॅपर असतील किंवा आपण काही खाल्लेले पॅकेट्स असतील किंवा चमचे असतील तर या ठिकाणी कृपया टाकू नका. आपण आपण स्वतः एक सुजान आणि या लोणावळा शहराचे नागरिक आहात, तर या ठिकाणी आपण डस्टबिन ठेवलेले आहेत परिसरामध्ये, त्या डस्टबिनमध्ये आपण आपला जो काही कचरा आहे तो टाकू शकता. आणि लोणावळा शहराचं जे एक सौंदर्य आहे हे सौंदर्य आपण अबाधित राखण्यासाठी सर्वांनी मदत करावी. तर आज या ठिकाणी सर्व जे काही स्वयंसेवी संस्था आहेत आणि आमचे जे नगरपालिकेचे कर्मचारी आहेत, आमचे नगराध्यक्ष आहेत, आमचे सर्व नगरसेवक आहेत आणि ज्यांच्या पुढाकारानं हा आपण आजचा प्रोग्राम घेतला असे आमचे राजू बच्चे साहेब, विशाल पाडाळे साहेब हे सगळेजण या ठिकाणी स्वतः काम करत आहेत. तर त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो की आपण या नगरपालिकेच्या स्वच्छता अभियानामध्ये खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहात. त्याचप्रमाणे माझी सर्व नागरिकांना अशी विनंती आहे की आपापल्या परिसरामध्ये असं आपण अभियान राबवा, आम्हाला देखील आपण इन्व्हाइट करा, आम्ही आपल्या अभियानामध्ये सहभागी होऊ. धन्यवाद.
अरे तोडलंच पाहिजे ऍक्च्युली, हे काय कामाचं नाही.
मी भारताचा सुजाण नागरिक भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की शपथ घेतो की मी या मी या भारत मातेला भारत मातेला या वसुंधरेला या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करेन ठेवण्यासाठी प्रयत्न करेन.
या वसुंधरेला, पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन.
या वसुंधरेला, पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईल.
मी या देशाला सुजलाम सफलाम करण्यासाठी
मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम करणार नाही.
कटिबद्ध राहीन व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून
जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, प्रदूषणमुक्त आणि सुजलाम सुफलाम करण्यासाठी प्रयत्न करेल अशी शपथ मी घेत आहे.
या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, प्रदूषणमुक्त आणि सुजलाम सफलाम करण्यासाठी प्रयत्न करेन अशी शपथ मी घेत आहे.
आपण डॅमच्या जे बाजूला या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात आणि माझं पर्यटकांना आव्हान आहे की या ठिकाणी या या निसर्गाचा आनंद घ्या. परंतु या ठिकाणी जे आपण दृश्य बघतोय की दारू पिऊन दारूच्या बाटल्या फोडून गेलेले आहेत, तर कृपया अशी घाण कोणी करू नका, कारण या ठिकाणी अनेक पर्यटक मोठ्या हौसेने आवडीने येत असतात आणि या ठिकाणी जे रात्रीचे दारू पिणार आहेत तर त्यांना खरोखर बंदी घातली पाहिजे आणि पिला तरी पण त्यांनी त्यांचा कचरा उचलून नेला पाहिजे. परंतु ते या ठिकाणी बाटल्या अक्षरशः फोडलेल्या आहेत, काचा काचा झालेल्या आहेत, तर कृपया असं कोणी करू नका. दरवर्षी आम्ही या ठिकाणी उपक्रम राबवतो आणि या वॉर्डाचे, या भागाचे नगरसेवक राजू बच्चे हे देखील यामध्ये सहभागी आहे. गेल्या वर्षी देखील त्यांनी या ठिकाणी असाच उपक्रम राबवला होता. या वर्षी देखील त्यांनी पुढाकार घेऊन आणि विशाल पाडाळे हे दोन्ही नगरसेवकांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन आजच्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांना देखील मी धन्यवाद देते.
साहेबांचा फोन घेऊन या ना इकडे.
हो इकडे बमू. हो मॅडम या ना.
इंदिरानगर दिलं तुमच्या ताब्यात, आता काय
हा का गड्डा भरून द्या त्यांना बघू.
पाणी द्या.
थांबा, पाणी नंतर घ्या.
लावा पाणी नंतर घ्या.
अरे भाऊ, दोन फावडे टाक.
घ्या, घ्या, फोटो घ्या.
घ्या मॅडम, घ्या.
घ्या का फावडे? अरे भाऊ.
चौकात.
आंघोळ केली
आता घे.
हा, दे ना, अरे भाऊला फावडं. हो, घ्या फावडं. अरे भाऊ, फावडं द्या.
काय करणार?
आंघोळ नाही केली ना.
माझी वसुंधरा, माझा लोणावळा.
ए पोरा, हा ना,
उडवा इकडे, उडवा इकडे, आंघोळ इकडे विचारा.
हे कसं वाटत? सुंदर लोणावळा, हरित लोणावळा.